गोकाक तालुक्यातील मुसळधार पावसामुळे अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं दैनंदिन उपयोगाच्या वस्तू, धान्य, मुलांची पुस्तकं, फ्रीज यासह मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ही घटना तालुक्यातील कोन्नूर नगरपालिकेच्या हद्दीतील माणिकवाडीत घडली आहे. माणिकवाडीमध्ये रस्ता अपयशकारकरित्या उंच करण्यात आल्यामुळं काल रात्री पडलेल्या पावसाने पाणी वाहून जाऊ शकलं नाही. परिणामी रस्त्यावर पाणी साचून ते थेट घरात शिरलं आणि अनेक कुटुंबांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. संपूर्ण परिस्थिती इतकी बिकट असूनही कोणताही अधिकारी घटनास्थळी न आल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्ता अडवून जोरदार निषेध केला. त्यांनी तात्काळ पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी आणि नुकसानग्रस्त कुटुंबांना भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी केली.
ಈಗ ನಾಳಿಂತ್ರ ಚಾಲು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂದಾರ್ರಿ ಅವ್ರು. ಈಗ ನಾಳೆ JCBದು ಅವ್ರು ಏನೈತ್ರಿ ಎಲ್ಲ ತಂದ
ಪೈಪ್ಲಿ ನೀರು
ಈಗ ಅದನ್ನ ತೆಗದ ಇದು ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರು, ಸಿಡಿ ಟೈಪ್ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ. ವಾಲ್ ಹಿಂಗ್ ಓಪನ್ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ, ಓಪನ್ ಮಾಡ್ತಾರ,
ಸರ್, ಅದ ನೀರ್ ಹೋಗುವಂತ ವ್ಯವಸ್ಥೆ
ಅದನ್ನ ಮಾಡ್ತಾರ್ರಿ. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ಯಾರ ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಒಂದ್ ವಾರ ಟೈಮ್ ತಗೋತಾರ ಅವ್ರು. ನಾಳೆ ನಾಳೆ ಏನ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅದು.
ಅಲ್ರಿ, ಹೇಳ್ತೀರಿ ಹೋಗ್ತೀರಿ, 10,000 ರೂಪಾಯಿ ನಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಕೊಡ್ತೀರಿ ಹೋಗ್ತೀರಿ. ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡುದ್ರಿ? ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳು ಇಲ್ರಿ, ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳು ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡುದ್ರಿ ಹೇಳ್ರಿ?
ಇಲ್ಲಿ ಅದಾರ ಸಾಹೇಬ್ರ, ಅದ ಒಂದ್ ವಾರ ಟೈಮ್ ತಗೊಂಡಾರಲ್ಲ, ಟೈಮ್ ಕೊಡ್ರಿ. ಅಂದ್ರೆ ಒಮ್ಮಿಂದ ಒಮ್ಮೆಲೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಟೈಮ್. ಅಂದ್ರೆ ನೀವು ಎಂದ ಚಾಲು ಮಾಡ್ತೀರಿ ಅಷ್ಟೇ
ಇವತ್ತು ಫಸ್ಟ್, ಇವತ್ತು ಫಸ್ಟ್ ಹೇಳಿ.
ವಾರ ಕೊಟ್ಟು
ಇಡೀ ಮನೆ ಕೊಡುವಾಗ ನೀರ್ ಹೋಗೈತ್ರಿ. ಇದ ಫಸ್ಟ್.
ಇದ ಫಸ್ಟ್
ಯಾವಾಗ ಮಾಡೋರಿ?
ವರ್ಷ ವರ್ಷ ಇದ ಹಾಡ ಐತಿ.
ಸಹಿ ಮಾಡ್ಕೊರಿ, ನಾವ್ ಸಹಿ ಮಾಡ.
ಅಲ್ರಿ, ಇದ ಹಾಡ ಐತ್ರಿ ಸರ್ ಇಲ್ಲಿ. ವರ್ಷ ವರ್ಷ ಇದ ಹಾಡ.
ಹಂಗಲ್ರಿ
ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ, ನಾ ನಿಮ್ ಪರವಾಗಿ ಮಾತಾಡ.
वो टाइम को तो पावर पड़ने से आता ही था, तो क्यों क्या से देखना तो जरा।
क्या है तुम्हारा घर में, क्या है?
क्या है, पूरा पानी बच्चा मेरे पानी पड़ती है, मेरा बच्चा पानी पड़ती तो खाने क्या भी नहीं करने को।
या मंदिर है।
ಯಾರು ಬರಂಗಿಲ್ಲ.
स्थानिक लोकनिर्माण विभागाचे अधिकारी, पोलीस विभागाचे प्रतिनिधी आणि नगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचून तात्काळ उपाययोजना करून पाणी बाहेर काढण्याची हमी दिली. मनोहर मॅगेरी, KMM Marathi, Gokak.